लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात आबांना फोन करून विचारते, मॉडेलिंगसाठी परमिशन घेते आणि आजोबांनी परमिशन दिल्यानंतर कला ही मस्तपैकी रेडी होऊन बाहेर येते. स्वामीनाथन तर तिच्याकडे पाहतात आणि कलाकडे पाहतच अद्वैतला बोलतात की अद्वैत, तुझी बायको तर खूपच छान दिसते. त्यावरती अद्वैत कलाकडे पाहतो, कला लाजून खाली मान घालते. कॅमेरावाला अद्वैत आणि कलाला कॅमेरासमोर उभे राहायला सांगतात. त्याच्यानंतर तो बोलतो, वा काय जोडी आहे, नॅचरल इतका इनफॅक्ट जबरदस्त आहे की मला अगदी काही करावा लागणारच नाही. ही जोडी एवढी मस्त आहे की ही सगळीकडे काहीही न करता हिट होईल. आणि हे ऐकून स्वामीनाथन खुश होतो. तेव्हा स्वामीनाथन बोलतात की हे मॉडेलिंग चांदेकरांच्या घरातूनच येणार होतं, पण आपलं हे ठरलेलं नव्हतं. अद्वैत आता कलाच्या कानात बोलतो की अति आघाव. त्याच्यानंतर कला बोलते, का रे असं का म्हटलास? तेव्हा अद्वैत बोलतो की कारण तू आहेस अति आघाव. त्याच्यानंतर कला बोलते, आणि तू आघाव आहेस आणि मला तुझ्यासोबत भांडण्यात काहीच इंटरेस्ट नाही. तेव्हा अद्वैत बोलतो की आणि मलाही तुझ्यासोबत काहीही करण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा स्वामीनाथनचे लक्ष अद्वैतकडे जाते आणि ते विचारतात, काय रे अद्वैत? तेव्हा कॅमेरावाले बोलतात की नाही, ते दोघेजण बोलत होते म्हणून मी थांबलो होतो. त्याच्यानंतर अद्वैत बोलतो की नाही नाही, तुम्ही सुरू करा आणि हे सगळं जे काही आहे ते पटकन आवरा. त्याच्यानंतर कॅमेरावाला सगळ्यात आधी अद्वैतच्या हातात मंगळसूत्र देतो आणि आपण पहिला फोटो तुम्ही मॅडमच्या गळ्यात मंगळसूत्र घालतायत असा काढूया आणि सर तुम्ही मॅडमच्या गळ्यात मंगळसूत्र घाला आणि मॅडम तुम्ही लाजतायत असं दाखवा. त्याच्यानंतर अद्वैत कलाच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि कला खूप छान अशी लाजते. आणि अद्वैत कला दोघेही एकमेकांकडे पाहत असतात आणि स्वामीनाथन कॅमेरावाला दोघेही खूप खुश झालेले असतात. अद्वैतने कलाला मंगळसूत्र घातल्यामुळे कला खूप खुश असते. त्याच्यानंतर अद्वैत बोलतो की झालं का? तेव्हा कॅमेरावाले बोलतात की नाही, आता तुम्ही अंगठ्या घालताना आपण फोटो घेऊया. तेव्हा श्रेया अद्वैत आणि कलाच्या हातात अंगठ्या देते आणि तो सांगतो की आता सर तुम्ही खाली बसा आणि मॅडमच्या बोटात अंगठी घाला. तेव्हा अद्वैत गुडघ्यांवर बसतो आणि कलाच्या हातात अंगठी घालतो. त्याच्यानंतर कलालाही सांगतात की मॅडम आता तुम्ही सरांच्या बोटामध्ये अंगठी घाला. त्याच्यानंतर कला अद्वैतकडे पाहत अद्वैतच्या बोटामध्ये अंगठी घालते. तेव्हा अद्वैत परत विचारतो, झालं का? तेव्हा कॅमेरावाला बोलतो की नाही, तुम्ही आता एकमेकांच्या हातातील करंगळी एकमेकांच्या करंगळीमध्ये घाला, म्हणजे तुम्ही अंगठ्या घातलेले फोटो क्लिअर दिसतील. त्याच्यानंतर तो सांगतो की सर आता तुम्ही खाली बसा आणि मॅडम तुम्ही तुमचा पाय सरांच्या गुडघ्यावर ठेवा आणि आता पैंजण घालताना आपण फोटो घेऊया. त्याच्यानंतर श्रेया अद्वैतच्या हातामध्ये पैंजण देते.
आता कला अद्वैतच्या गुडघ्यावरती पाय ठेवते पैंजण घालण्यासाठी, पण तिचा तोल जाऊन पडणार असते. तेवढ्यात अद्वैत तिला हात देतो आणि तिला सावरतो. हे बघून स्वामीनाथन खूप खुश होतात आणि कला आणि अद्वैत दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा कॅमेरावाला बोलतो की सर, तुमचीच बायको आहे, तुम्ही संकोच करू नका, मन मोकळेपणाने पोज द्या. आता तो अद्वैतला सांगतो की तुम्ही मॅडमच्या खांद्यावरती हात ठेवून मस्त पोज द्या. त्यावेळेस स्वामीनाथन बोलतात की अरे तूच त्यांना सांग, म्हणजे ते त्या प्रकारे पोज देतील. त्याच्यानंतर खूप छान पोज देऊन फोटोज येतात. तेव्हा कॅमेरावाला सांगतो की सर, तुम्ही मॅडमच्या कपाळावर ओठ ठेवा आणि मॅडम तुम्ही सरांच्या पाठीमागे हर्ट करा, पाहूया आपण ते फोटो कसे दिसतात ते. त्याच्यानंतर कला आणि अद्वैत दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा स्वामीनाथन विचारतात, काय रे, एनी प्रॉब्लेम? तर लगेच कला अद्वैतच्या गळ्यामध्ये असा पाठीमागून हात टाकते आणि आपलं कपाळ असं अद्वैतच्या समोर करते. तेव्हा अद्वैत कलाच्या कपाळाची मस्त अशी किस घेतो आणि त्यांचा त्या पोजमध्ये मस्त असे फोटो येतात. फोटो झाल्यानंतर कला साईडला व्हायला जाते. तेव्हा कलाचं मणी मंगळसूत्र हे अद्वैतच्या कोटमध्ये अटकतं आणि तेव्हाही त्यांचा त्या पोजमध्ये मस्त फोटो येतो. त्याच्यानंतर स्वामीनाथन त्यांच्या दोघांवरती खूप खुश असतात आणि ते बोलतात की मिस्टर अँड मिसेस चांदेकर, तुमच्या दोघांनाही माहीत नाही तुम्ही एकमेकांसाठी किती परफेक्ट आहात ते. स्वामीनाथन बोलतात, खरंच तुमची केमिस्ट्री काय आहे हे तुमच्या दोघांनाच माहीत नाही. इतकं इलिगंट आणि देखणं जोडपं मी आजपर्यंत पाहिलं नाही. तेव्हा कॅमेरावाला बोलतो की खरंच तुमची जोडी खूप हिट होणार आहे, तुम्ही ब्रँड ऑफ the shutter म्हणून घ्या असं बोलतो आणि स्वामीनाथन पण बोलतात की करेक्ट. सगळेच फोटोज होतात आणि तेव्हा कला आणि अद्वैत दोघेही एकमेकांकडे पाहतात. दुसऱ्या दिवशी सकाळी आबा जाऊन पेपर पाहायला लागतात तर पेपरमध्ये कला आणि अद्वैतचा मस्त असा फोटो आलेला असतो. ते खूप खुश होतात आणि रजनीला आवाज देतात आणि बोलतात की हे बघ, सकाळ सकाळी किती प्रसन्न वाटतंय कला आणि अद्वैतचा असा फोटो पाहून. तेव्हा रजनीही तो फोटो पाहते आणि रजनी बोलते की खरंच दोघेजण खूप सुंदर दिसतात. तेव्हा आबा कला आणि अद्वैत दोघांनाही खाली बोलवतात. तेव्हा सगळेच जण खाली येतात. आबा लगेच अद्वैत कलाला तो फोटो दाखवतात. त्यावेळेस नैना, राहुल आणि रोहिणी तिघेही तो फोटो पाहतात. तेव्हा त्यांना धक्काच बसतो, त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आबा बोलतात, रोहिणी, राहुल, तुम्हीही हा फोटो पहा म्हणून त्यांच्या हातात पेपर देतात. तेव्हा नैना मनात बोलते की काय गरज होती हिला हे सगळं करायची, ही कला एवढ्या आतल्या गाठीची आहे हे मला माहीत नव्हतं. माझी जर कोणती गोष्ट नष्ट होणार असेल तर तिला ही पाय लावून वाट लावायलाच बसलेली असते. हे सगळं तिचं नाही तरीसुद्धा ती मुद्दामून ह्याच्यामध्ये पडली. आता हे सगळं मी करणार नाही हे तिला समजल्यानंतर तिला मुद्दामूनच चेव आला असणार.
तेवढ्यात तिकडे आबांना फोन येतो. तर रोहिणी इकडे राहुलला बोलते, हे सगळं होणार हे तुला माहीत होतं का? तेवढ्यात आबा फोनवरती बोलताना उभे राहतात आणि बोलतात की काय, कुठे आणि कसं झालं? तेव्हा सगळेच जण आबांकडे पाहतात की नक्की काय झालं असेल, असे का आबा बोलले? तर आबा बोलतात की थांबा, मी बाहेर आलो. फोनवरती बोलता बोलता बाहेर येतात. तर आबा बाहेर येताना रजनी बोलते की आबा, काय झालं? म्हणून सगळेच जण आबांच्या मागे मागे बाहेर येतात. तर समोर कला आणि अद्वैतचे मस्तपैकी फोटो असतात. तर नैनाचा एका मुलासोबत पोस्टर लागलेला असतो. नैना तो फोटो पाहून बोलते की येस, माझी ॲड रिलीज झाली, आता घरात सगळ्यांना माझं कौतुक करावाच लागणार. पण नैनाचा तो सगळा प्रकार पाहून सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. आता पुढील भागात काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा हं. आणि जर थोडासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.